आलो बाय अंधारात हिंदारात सगळीकडे हिंडून. मी हे सांगायला लागली होती तुम्हाला, कसं आहे तिथं का नाही दोन पोरं थांबली होती, त्याच्यामुळे मी तिथं व्हिडिओच केला नाही. कसं असतं या, मग तिथला तेवढा कट केला आणि इथं उजेडाला बसली, इथं कोण नाही, इथं फॅमिलीत बसले ती सगळी. मग म्हणलं चला इथं एका साईडला बसून कुठंतरी आपलं व्हिडिओ करा. लय अडचणी आहे त्या बाया, काय सांगू तुम्हाला. तर मी हे सांगायला लागली होती, अं, सनी आणि कावी गेले ते तिकडं खेळायला, तिकडं घसरगुंडी ही ते खेळणे भरपूर आहेत ना, त्याच्यामुळे तिकडं जाऊन बसली, म्हणजे नाही का तिकडं जाऊन लेकरं खेळायला लागले ते, आणि माझं पाय दुखायला लागलं म्हणून मी इथं येऊन बसले. म्हणलं चला आलोच तर एक व्हिडिओ तर करावं, परत ध्यानातनं विषय गेला की गेला. कसं आहे माहिती आहे का, एखाद्या आता मी कशी दिसते, माझी केस असले आहेत ते, मी चांगली राहत नाही, असं तसं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. परत का अजून की तू लेकरांची शाळा सोडून इकडं तिकडं हिंडवायला लागली, हे ते. कसं आहे माहिती आहे का, मला माझ्या पोरांना शाळा शिकवायची नाही. परत मला जसं मला तुमच्या मनासारखं राहायचं म्हणलं तर मला लवकरच तिकीट काढून वर जावं लागेल. त्यामुळं मला लोकांच्या मर्जीनं नाही जिंदगी जगायची, मला स्वतःच्या मर्जीनं जीवन जगायचंय. लोक माझ्याबरोबर कसे वागतात, कशी राहतात, कशी बोलतात. माणसं बी जवळ बसून का नाही गाणे लावायला लागले, ते ते गाणे तर चालत नाहीत आपल्या ह्याच्यावर नाही का. तर लोक आपल्याला लोकांच्या मर्जीसारखं जर आपण जगायचं म्हणलं तर कसं व्हायचं, बरोबर आहे का नाही? लोक काय म्हणत्याल, लोकांना काय आवडतं, त्यांना काय आवडतं, त्यापेक्षा मला काय आवडतं हे मला महत्त्वाचं वाटतं. लोकांना सांगितलं म्हणून मी तसं वागायचं का? पण मला असं कधी कधी वाटतं नाही का, ते लोकांना आवडत नाही मग आपण तसं का करायचं. पण तस मी चांगलं राहायचं, चांगलं म्हणजे माझं चांगलं पण वाईट लोकांना वाटतंय आणि माझं वाईट पण लोकांनाच वाटतंय. मला माझ्या मर्जीनं हे दोन चार आयडिया आहेत बघा, इतकं म्हणजे त्यांच्या डीपीला जर क्लिक केलं ना तर त्यांच्या सगळ्या कमेंट, एक सुद्धा चांगली कमेंट्स येणार नाही. कसं असतं, लोकांना वाईट बोलायच्या अगोदर स्वतः किती वाईट आहे ना हे बघायचं असतं. स्वतःच्याच चुका सुधारायच्या असतात, लोकांच्या नाही. बरोबर आहे का नाही? ह्या लोकांचं कसं आहे माहिती आहे का, आता आम्ही या सोशल मीडियावर वाप वापरतो. आता मला सोशल मीडियावरचं का नाही कोण काय म्हणतंय त्याच्याबद्दल नाही बरं का, पण कसं असतं मन दुखवलं जातं ना, वाटतं आपण लोकांसाठी आपण चांगलं काहीतरी दाखवायला जातो, पण लोकांना फक्त आपलं चांगलं दिसतच नाही, त्यांना चुका दिसतात. मग मला असं कधी कधी वाटतं की नाही का त्यांना काय वेळ झाली म्हणून त्यांना सगळं पिवळं दिसतंय, आपण तर चांगलं आहे ना, आपल्याला तर नाही झाले, असं बी वाटतंय. म्हणजे दोन्ही बाजूनं मला दोन्ही बाजूनं नुसतं डोकं नुसतं चक्रम करायची बारी आली आहे.
पोरांची शाळा बुडवून हिंडती. अरे माझी पोरं आहे तर नाही शिकवायची माझ्या पोरांना शाळा, तर काय जण लगेच लेक्चर देतात, अरे तुला हे शिकवलं का आणि तुला ते शिकवलं का. अरे मला काय शिकवणारे, मा मला शिकवणारे हे झाले. कसं असतं, दुसऱ्यांना नावं ठेवणारे, दुसऱ्याच्या वाईटावर असणाऱ्या लोकांबद्दल एक तुम्हाला सांगते. आता कसं आहे माहिती आहे का, मी सुशिक्षित गावात आले, शिक्षणाचं माहेर घर आहे इथं, मग ते बघायला आले किंवा फिरायला आले, एन्जॉय करायला आले, स्वतःसाठी थोडंसं जगायला आले. पण माझं मन दुखवलं कुठं माहिती आहे का, पोरांची शाळा सोडली आणि लागली बोंबलत हिंडायला. अरे कधी तर त्या पोरांना हिंडू द्या का. उठलं की तुमची पोरं काय डायरेक्ट हेच झाली काय म्हणतात ते, तुमच्या पोरांना तुमच्या पोरांना शिकवा ना, तुमच्या पोरांना मोठ्या मोठ्या पदव्यांवर बसवा, तुम्ही चांगले राहा, तुम्ही सगळं करा ना, आम्हाला कशाला सांगता. आम्ही फक्त एन्जॉय करतो, आम्ही आम बॅलन्स मी करते, माझ्या मनानं जगते, मी का तुमचं ऐकायचं. माझ्या पोरांना मी दर रविवारी अख्ख्या दिवाळीच्या सुट्टीत माझ्या पोरांना शाळेत पाठवलंय, अख्ख्या उन्हाळ्याच्या सुट्टीत मी माझ्या पोरांना शाळेला पाठवतोय. हा आणि मग शाळा चालू झाली म्हणून मी आणलं माझ्या पोरांना फिरवायला. आणि आम्ही चांगलं सांगतो तर राधीला आवडत नाही. अरे तुम्ही सांगणारे, मला चांगलं वांगलं सांगणारे तुम्ही कोण आणि मी का तुमचं ऐकायचं. अरे आपला भारत देश स्वतंत्र झालेला कित्येक वर्ष झाले, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश स्वतंत्र झाला आणि स्वतंत्र भारताला मिळालं आणि मला अजून मिळालंच नाही म्हणल्यासारखं आहे. अजून काय म्हणतात की छकुलीचं लग्न ठरवलं का? हां, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे का? बरं ठरवलं, तुम्हाला तुमचं काय घेणं देणं आहे, तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे का? जर नाही तिचं ठरवलं तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे का? मी हिंडली, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे का? पैसे माझं जात्यात, मी फिरते, ज्यांच्या घरी मी राहिले त्यांना काय प्रॉब्लेम नाही, मी त्यांच्या घरचं खाते, मला काय प्रॉब्लेम नाही, त्यांना काय प्रॉब्लेम नाही, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? कसं असतं माहिती आहे का, लोकांना वाईट चितणाऱ्या लोकांचं मी डोळ्यानं माझ्या दृश्य पाहिलंय. लोकांच्या लेकरांना बघितलं, वाईट बोललं ना तर स्वतःच्या लेकरांवर ते वाईट परिणाम होतात. लोकांना कसं असतं माहिती आहे का, लोकांबद्दल कधीच त्याचं वाईट होऊ दे आणि माझं चांगलं होऊ दे अशा म्हणणाऱ्या लोकांचं तर नेहमी वाईटच होतं. माझ्याबद्दल तर का नाही वाईट विचार करणारे तर लोक गुच काढतात. माझा वंश बुडू दे म्हणणाऱ्याचं तर का नाही त्यांचं स्वतःच जवळ कुणी नाही राहिलेलं. भीक मागायची बाजू त्याची आली. अरे मी कष्टानं खाऊ घालते म्हणून मी सुखी आहे, पण मला दुःखी करायचा प्रयत्न करू नका. जे लोकांच्या लेकरांना वाईट बोलतं ना, पहिल्या वाईटावर असणाऱ्या लोकांचं चांगलं झालेलं मी बघितलंच नाही. जे मला म्हणत होते ना भिकाला लागत्यान रस्त्यावर येत्याल, तेच लोक रस्त्यावर आहेत आज. मला भिकारडे म्हणणारे लोक स्वतः भीक मागतात. माझ्या लेकरा बाळांना वाईट बोलणारे त्यांचं वाईट चाललेलं आहे.
आणि पाप करणं म्हणजे का नाही, पाप जर केलं ना, पाप काय असतं ते माणूस इतका खुशी नसतो. पाप करणारा माणूस का ना गु काढतो. माझ्यासमोर भरपूर उदाहरणं आहे ते, भरपूर उदाहरणं आहे ते. कसं आपल्याला नाही बोलून दाखवायचं, म्हणून मी तुम्हाला सांगते की नका एखाद्याला वाईट बोलत जाओ. वाईट बोलून काय फायदा आहे, काय नाही. अगोदर करायचं, तोंडानं करायचं आणि जवळ आलं की गोड बोलायचं, त्यात काहीच मजा नसते. त्यामुळं कुणाला वाईट पण बोलायचं नाही आणि काय म्हणायचं पण नाही. मी फक्त तुम्हाला सांगते कशाला वाईट बोलता, कारण मी माझ्या न डोळ्यानं माझ्या नजरेनं सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत त्या लोकांच्या. मला बोलणारं किती कोण सुखी आहे ना हे सगळं मला माहिती आहे. मला तर काय काय जणांना तर इतका वापर माझा केलेला, इतका वापर केला, गरजेपुरता इतका वापर केलाय, त्यांच्या पोटात एक आणि मनात एक सगळीकडून मला कळतंय. पण जे का नाही माणूस म्हणजे ह्याचं ह्याला सांगायचं, त्याचं त्याला सांगायचं, त्याचं तसलं तर बिलकुलच सुखी नाही बघा, ते तर बिलकुलच सुखी नाही. पण मला काय करायचंय काय नाही, फक्त मला एवढंच म्हणायचं होतं की कशाला तुम्ही काय करता, मी कसं वागावं, मी कसं राहावं हे तुम्ही नका मला सांगू, तुम्ही नका मला सांगू. माझे केस, अरे माझे केस आहेत, मला आवडतात, माझी मी करते, मला हिंडू फिरू वाटतंय, माझे मी हिंडते फिरते. पो- विषयाला शिक्षणाचा, आता माझी पोरं आहेत, मला शिकू वाटले तर शिकवा, नाही तर राहिलं. तुमचं काय संबंध आहे मला कुणाचं काय बोलायचं, नाही काय संबंध. तर इथं तिथं अरे फिरू द्या ना, माझी मर्जी आहे, माझी जिंदगी आहे, जगू द्या ना मला. तुमच्या मर्जीनं जगायला तुम्ही कोण आहे, तुम्ही कोण आहे? तुम्हाला मी ओळखत बी नाही. माझ्या शेजार माझ्या दारातल्या कुत्र्या कुत्र्याला जितकं मी ओळखते तेवढं तुम्हाला सुद्धा ओळखत नाही. तुम्ही तर कुत्र्याच्या पलीकडचं आहे. कुठे गेले लेकरं माझे? हाय तिथं, हाय तर पोरं खेळतात ते आपलं सण. बया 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 इकडे ए, झालं का तुमचं खेळून? हा बदका बदका नाच रे आणि तुझी पिल्ली पाच रे, एक पिल्लू जा बस जा. आता तरी लाजा वाटू द्या, एवढं मोठं लेक्चर आलंय दिलंय तर जरा तर लाज वाटू द्या, नका लोकांना वाईट बोलू. काय एक जण येतंय, एक कमेंट टाकतंय आणि पळून जातंय, वाईट वाटतं ना माणसाला. पण ह्यांच्या मर्जीनं का राहायचं, नाही राहायला जमत मला कुणाच्या. ज्यांना माझ्या व्हिडिओ आवडत नाही त्यांना मला डायरेक्ट ब्लॉक करून मग सा टाका. उलट तुम्हाला रिप्लाय द्यायची एवढे पण तुमच्या अवकात नाही तरी मी तुम्हाला रिप्लाय देते. लोकांच्या वाईटावर बसणाऱ्या माणसाचं तर कधी चांगलं होत नसतं. उलट किती जरी माणूस वाईट असला तर त्याचं कौतुक करावं माणसानं. तर तुम्हाला तर सगळंच तुमचं डोळंच पिवळं झालं. बघा आपलं सन्या कसा खेळतोय, बदकावर बसलाय.
इकडं काय काय तू काय काय खेळली?
काय नाही, फक्त घसरगुंडी आणि ती लटकायचं. त्याचा लटकायलाच येत नव्हतं मला.
लटकायचं. <laughs> जाऊ दे. चांगलं वाटलं ना?
बघा आता, बघा आता मी कशी लटकते ते.
बर, जा.